नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया एक जुलैपासून देशात लागू होणार तीन नवीन कायदे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, नवीन कायदा लागू झाल्यानंतर घटनांची तक्रार करण्यासाठी पोलीस ठाण्यात जाण्याची गरज भासणार नाही. पीडितेची इच्छा असल्यास ऑनलाईनही तक्रार करता येईल. कोणत्याही पोलीस ठाण्यात एफ आय आर दाखल करता येते. अटक झाल्यास माहिती देणे आवश्यक असेल. फॉरेन्सिक पुरावे गोळा करून व्हिडिओग्राफी करून देणे आवश्यक आहे. देशात तीस जून रोजी मध्यरात्री बारा वाजता संप होताच एक जुलैला सुरुवात होताच त्यांच्या जागी बनवलेले तीन नवे फौजदारी कायदे लागू होतील. यामध्ये भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस, भारतीय नागरी सुरक्षा संहिता बी एन एस एस दोन हजार तेवीस आणि भारतीय पुरावा कायदा बी एस ए दोन हजार तेवीस लागू होतील. नवीन गुन्हेगारी कायद्याने तपास, खटला आणि न्यायालयीन कामकाजात तंत्रज्ञानाचा वापर करण्यावर भर दिला आहे. म्हणून एन सी आर बीने विद्यमान crime and criminal tracking network आणि सिस्टीम ॲप्लिकेशनमध्ये तेवीस कार्यात्मक बदल केले आहेत, जेणेकरून नवीन प्रणालीमध्येही संगणकावरून एफ आय आर सहज नोंदविण्यात आणि सी सी टी एन एसशी संबंधित इतर सर्व कामे करण्यात कोणतीही अडचण येणार नाही. त्याची तयारी मोठ्या प्रमाणावर सुरू झाली होती. केंद्रीय गृह मंत्रालयाने सांगितले की पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी तीन नवीन फौजदारी कायद्यांच्या अधिसूचनेनंतर लगेचच फॉरेन्सिक कर्मचारी यांच्यासह पोलीस कर्मचारी, तुरुंग फिर्यादी आणि या यासाठी न्यायालयीन अधिकारी संवेदनशील झाले आहेत. याशिवाय एन सी आर बीने नवीन कायदे अंमलात आणण्यासाठी राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांना मदत करण्यासाठी छत्तीस सपोर्ट टीम आणि कॉल सेंटर देखील तयार केलेले आहेत, जेणेकरून कोणत्याही राज्याला या नवीन कायद्याच्या अंमलबजावणीशी संबंधित कोणत्याही प्रकारची तांत्रिक किंवा अन्य समस्या भेडसावत असेल तर ती त्वरित सोडवता येईल. ई समन्स या नावाने तीन नवीन ॲप्सही तयार करण्यात आले. नॅशनल इन्फॉर्मेटिक्स सेंटर ने ई शक्ती, न्यायश्रुती आणि ई सन्मान नावाचे तीन नवीन ॲप्स देखील तयार केले आहेत, जे नवीन कायद्याअंतर्गत व्हिडिओग्राफी आणि फोटोग्राफी, न्यायालयीन सुनावणी आणि न्यायालयीन समन्सची सेवा सुलभ करतात.
या कायद्याचे विविध पैलू स्पष्ट करण्यासाठी बी पी आर अँड डीने दोनशे पन्नास वेबिनार आणि सेमिनार आयोजित केले, ज्यामध्ये चाळीस हजार तीनशे सतरा अधिकारी व कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आले. ब्युरोच्या मार्गदर्शनाखाली राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांनी पाच लाख चौऱ्याऐंशी हजार एकशे चौऱ्याहत्तर कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिले. शिक्षक आणि विद्यार्थ्यांना याबद्दल जागरूक करण्यासाठी you C G U G सीने बाराशे विद्यापीठे आणि चार चाळीस हजार महाविद्यालये आणि अखिल भारतीय तांत्रिक परिषदेने सुमारे नऊ हजार संस्थांना त्यांच्याबद्दल जागरूक केले आहे. धन्यवाद.